गेल्या 3 दिवसांपासून शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी पक्षाचे मेळावे सुरू आहेत. राष्ट्रवादी पक्षाचा उमेदवार मात्र जनतेच्या विचाराने दिला जाईल असं या मेळाव्यामध्ये जाहीर करण्यात आलं होतं. मात्र भर सभेमध्ये अजित पवारांनी जनतेला उमेदवारांची नावं सांगत तुमचा उमेदवार कोण असा प्रश्न उपस्थित केला आणि यावेळी नुकतेच राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेले डॉक्टर अमोल कोल्हे यांना जनतेनं पसंती देत आपला उमेदवार स्वराज्य रक्षक संभाजीच अशी घोषणा उपस्थितांनी केली आहे. तर तिथेच आढळराव पाटील आणि वळसे पाटील साटालोट या चर्चेसंदर्भात वळसे पाटलांनी खुलासा केला. मी पक्षाशी कधीच गद्दारी करणार नाही, त्यामुळे जनतेनं अशा चर्चांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन वळसे पाटील यांनी जनतेला केलंय.
मला उद्याच्याला रात्री पाटील मला पवार साहेबांनी बोलवलेलं आहे. जयंत पाटील, छगन भुजबळ, धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील, अजित पवार यांना बोलवलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्हाला शेवटी जनतेच्या आणि विशेषतः आमच्या जीवाभावाच्या कार्यकर्त्याच्या मनात काय ते पाहिजे.
लोकसभेला जर त्या ठिकाणी आपण मागे राहत असू तर पक्षातल्या आपल्या नेत्यांचा समज असा होतो किंवा लोकांचा देखील समज असा होतो की यांचं दोघांचं काही आपसात ठरलंय का, तुझा लोकसभेला मी जातो विधानसभेला. पण पक्षाशी अशी गद्दारी कधीही माझ्यासारख्याकडून त्या ठिकाणी होणार नाही.
शरद पवार यांनी.